हाय, मी आत्ताच मुंबईहून पुण्याला यायला निघाले आहे, कारण उद्या आमचा कोहमचा प्रयोग आहे पुण्यात, यशवंतराव चव्हाण नाट्यगृह येथे रात्री 9:30 वाजता. आणि मी तुम्हाला सगळ्यांना भेटायला आमची अख्खीच टीम खूप एक्सायटेड आहे. याआधी आमचे NMACCला मुंबईत आणि द बॉक्सला प्रयोग झालेले आहेत आणि त्यामध्ये जो काही फीडबॅक आला तो इतका छान होता, पॉझिटिव्ह होता. स्पेशली यंगस्टर्स होते आमच्या ऑडियन्समध्ये आणि त्यांना आमची नाट्यमय कलाकृती बघून असं वाटलं की अरे, आपण थोडंसं वाचूया, हे काय काय लिहिलंय, कुठल्या कादंबऱ्यांवर आधारित आहे आणि अख्ख्या फॅमिलीनी एकत्र बसून अनुभव घ्यावा असं हे नाटक आहे. आणि यामध्ये आम्ही गोनीदांच्या काही कादंबऱ्यांमधले परिच्छेद वाचतो. यामध्ये डान्सेस आहेत, फुलवा त्यांनी बसवलेले अमेझिंग डान्सेस आहेत. आणि कोहम म्हणजे मी कोण आहे या प्रश्नाचं उत्तर खूप आधी, खूप जुन्या काळापासून अनेक महापुरुषांनी शोधलेलं आहे. आपणही अजून शोधतो, आपण त्यासाठी थेरपी घेतो. तर ह्या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा आम्ही आमच्या परीनं छोटासा प्रयत्न केलाय. तो बघायला नक्की या उद्या यशवंतराव चव्हाण नाट्यगृह येथे रात्री 9:30 वाजता.